प्लॅस्टिकच्या बॉटल संपूर्ण याच्यामध्ये सोडतो आणि संपूर्ण पाणी घाण होते मित्रांनो. नमस्कार मित्रमंडळी, आज आपण आलो आहे आळंदीमध्ये. तर आळंदीमध्ये कशासाठी आलो आहे मित्रांनो, तुम्हाला एक व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे. आपल्या आळंदीमध्ये मित्रांनो इंद्रायणी नदी आहे. इंद्रायणी नदीमध्ये एवढी घाण आहे, एवढी घाण आहे की विचारू शकत नाही. तर ती नदी आपली एकदम गंगेसारखी आपण साफ करायला पाहिजे. तर सगळ्या मिळून जर नदी साफ केली तर संपूर्ण नदी साफ होते मित्रांनो. आणि नदीमध्ये एवढी घाण सोडतात की काही विचारू शकत नाही. त्याच्यामध्ये हार, बेल, पानं, अजून म्हणजे संपूर्ण असं नदीमध्ये सोडतात मित्रांनो. तर नदीमध्ये सोडायला नाही पाहिजे, जेणेकरून नदी आपली स्वच्छ राहील आणि एकदम निर्मळ राहील. तर मित्रांनो जी गंगा नदी आपली हरिद्वारमधले ती एकदम स्वच्छ पाणी मित्रांनो, काचासारखं पाणी, आणि तसं पाणी राहायला पाहिजे आपल्या इंद्रायणी नदीचं. तर आपण काहीतरी करायला पाहिजे तिथं मित्रांनो सुविधा, जेणेकरून जे बेल, हार, फुलं विकतात त्यांना सांगा की इम्पॉर्टंट की तुम्ही इंद्रायणी नदीमध्ये काही सोडू नका आणि बाहेरच त्याचं पूजन करा आणि बाहेरच पुरा हार टाका, जेणेकरून आपली इंद्रायणी नदी स्वच्छ होईल. मित्रांनो खास विशेष म्हणजे आपल्या आळंदीमध्ये आपण राहतो तिथं स्वच्छता असायलाच पाहिजे. संपूर्ण भाविक एकदम आपल्या दर्शनासाठी येत असतात आणि एकदम भाविकासाठी एकदम सुविधा पण व्यवस्थित नाही मित्रांनो आळंदीमध्ये. तर सुविधा व्हायला पाहिजेत आपल्या भाविकासाठी आळंदीमध्ये, आणि जेणेकरून हा इंद्रायणी नदी आहे स्वच्छ व्हायला पाहिजेत. माझं हे एकच ध्येय आहे मित्रांनो, आपण आळंदीमधली जी नदी आहे इंद्रायणी नदी ती स्वच्छ ठेवायला पाहिजेत. तर बघू शकता संपूर्ण पाण्यामध्ये अशी हाल हार आणि फुलं सोडलेले मित्रांनो, आणि पाणी एकदम स्वच्छ राहत नाही मित्रांनो या फुलामुळं फुलामुळं आणि हारामुळं, आणि परत दिवे सोडतात मित्रांनो, कारण जेणेकरून हे पाणी स्वच्छ राहायला पाहिजे, एकदम नितळशार पाणी राहायला पाहिजे, कारण जेणेकरून पाण्यापासून त्वचा रोग झाला नाही पाहिजेत आपल्याला. आणि पाणी जेवढं स्वच्छ राहील तेवढं एकदम आपल्याला शरीरासाठी पण चांगलं राहील. तर हेच माझी अपेक्षा आहे की इंद्रायणी नदी एकदम स्वच्छ ठेवायला पाहिजेत. जे कोणी आला, जे कोणी दर्शनाला येत असेल त्यांना सांगायला पाहिजेत की बा बेल, हार, फुलं हे पाण्यामध्ये सोडू नका, जेणेकरून पाणी घाण होणार नाही आणि पाणी स्वच्छ राहील. तर असं तसं प्रत्येकानं जर सांगत गेलं तर मित्रांनो आपलं इंद्रायणी एकदम स्वच्छ राहील आणि काचासारखं पाणी होईल एकदम नितळशार. तर तुम्हाला मी दाखवतोय कशा प्रकारे आपली इंद्रायणी नदी आहे. तर बघू शकता कशा प्रकारे फुलं सोडलेले आहेत, एकदम खूप फुलं, नारळ, हार संपूर्ण पाण्यामध्ये दिवे गिवे सगळे सोडतात. ते तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो फ्रंट कॅमेऱ्यामध्ये कशा प्रकारे इंद्रायणी नदीची आवश्यक अवस्था आहे मित्रांनो, एकदम बेकार आहे मित्रांनो. तुम्हाला दाखवतोच मी कशा प्रकारे. तर चला तर मित्रांनो फ्रंट कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दाखवतो आपली इंद्रायणी नदी कशी दिसते आणि कशा प्रकारे घाण घाण झाले मित्रांनो. ही घाण आपणच केली आहे, इतर कोणाला केली नाही, घाण आपणच केली आहे. तर ही आपणच साफ करायला पाहिजे. जसं आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो तशी आपली इंद्रायणी नदी आपण स्वच्छ ठेवायला पाहिजे. प्रत्येकाचं एक प्रत्येकाचं एक महत्त्व आहे की आपली नदी आपण स्वच्छ ठेवायला पाहिजे. जे कोणी बी आज दर्शनाला येत असेल त्यांना पण आपली नदी स्वच्छ ठेवायला पाहिजे. एकदम नितळशार पाणी राहते मित्रांनो इंद्रायणी नदीचं. ते संपूर्ण हार आणि बेल आणि नारळ हे सोडून पूर्ण एकदम पाण्याचा वास सुटला आहे मित्रांनो, जेणेकरून हार आणि बेल आणि फुले हे स्वच्छ सोडायलाच नाही पाहिजे पाण्यामध्ये. तर मित्रांनो.
तर बघू शकता मित्रांनो, ही इंद्रायणी नदी संपूर्ण बघू शकता, संपूर्ण इंद्रायणी नदी बघू शकता, ही संपूर्ण इंद्रायणी नदी आहे. तर ही माऊलीच्या काळामध्ये ही इंद्रायणी नदीचं पाणी पित होती मित्रांनो, एवढी स्वच्छ नदी होती. तर आज या नदीची एवढी अवस्था तर बेकार झाली की विचारू शकत नाही तुम्ही. तर पाण्याचा असा वास येते मित्रांनो, वास काय येते याच्यामुळे मित्रांनो, जे आपण पाण्यामध्ये हार, बेल, नारळ, तर पाणी घाण झाल्यामुळे कसं आहे त्वचा रोग होऊ शकतो मित्रांनो, अंगाला खाज येतोय. त्याच्यामुळे जेणेकरून नदीमध्ये तुम्ही हार, बेल, नारळ, पाण्याची बॉटल असं तुम्ही संपूर्ण जर सोड सोडणार तर पाणी पाणी घाण होणारच मित्रांनो, कितीही केलं तरी. त्याच्यामुळे जर आपण हार आणि बेल, नारळ पाणी जर सोडलं नाही नदीमध्ये तर पाणी स्वच्छ राहील मित्रांनो. जेणेकरून पाणी स्वच्छ राहिलं तर संपूर्ण पाणी उपयोग उपयोग बी नाही, म्हणजे वापरायला पण येईल मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो इंद्रायणी स्वच्छ करायला पाहिजे प्रत्येकानं, हार आणि बेल नारळ हे सोडायलाच नाही पाहिजे. जसे हरिद्वारची गंगा नदी आहे तसे स्वच्छ पाणी आपल्या नदीचं राहायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला पण सांगता येईल की बा आमच्या महाराष्ट्रामध्ये इंद्रायणी नदी आहे, ती त्याच्यासारखी नदी कोणतीच स्वच्छ नाही. जेणेकरून आपली नदी पण स्वच्छ असायलाच पाहिजे, ही प्रत्येकाची इच्छा असते मित्रांनो. तुम्हाला याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे की आपली नदी स्वच्छ राहण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे, बाकी काही उद्देश नाही मित्रांनो मित्रांनो आपला. तर आळंदीमध्ये संपूर्ण भाविक दर्शनाला येत असतात माऊलीच्या दर्शनासाठी. तर अशा प्र अशा प्रकारे मित्रांनो इंद्रायणी नदी स्वच्छ ठेवा आणि एकदम पाणी निर्मळ ठेवा, हेच माझा उद्देश आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ इथं संपतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी CHATARKAR NANDU YouTube channel आपली सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. आजे आजे आजे.